नमस्कार शेतकरी मित्रांनो आपला मित्र उदय लड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्राचे शे आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि अमेरिका यांच्या संघर्षामुळे सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे सोयाबीनच्या दरात येऊ शकते प्रचंड तेजी पण देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे खा व कधी येऊ शकते सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड जर महत्वाच्या सामान्य बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटतं आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओज लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला करा ऑल यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत तर शेतकरी मित्रांनो तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे सोयाबीनच्या दरात येऊ शकते प्रचंड तेजी पण देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे कधी आणि कशी येऊ शकते प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीमध्ये मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भविष्यात कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो चला मग या सर्व प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊया या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे मित्रांनो आपल्या सर्वांना हे तर माहीत असेल की सध्याच्या कंडिशनला अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ फॉर सुरू आहे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिकेनं चीनवरती सध्या एकशे पंचेचाळीस टक्के आयात शुल्क आहे तर चीन अमेरिकेच्या येणाऱ्या आयटम्सवरती सध्या एकशे पंचवीस टक्के आयात शुल्क लावताना दिसतो म्हणजे हा संघर्ष आपल्याला जिथून सुरू झाला तिथून खूप वाढताना दिसतो मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेतून येणारं जे सोयाबीने सोया सोयापिंडे सोया कापूस म्हणजे ॲग्री कमोडिटीज याच्यावरती सुद्धा आयात शुल्क वाढ होण्याची टांगती तलवार मग याच्यामुळं आता सोयाबीन सोयातेल सोयाबीन याच्यावरती आयात शुल्क वाढवलं तर चीनला मोठ्या प्रमाणात मग भारताकडून सोयाबीन सोयातेल सोयाबीन याची खरेदी करावी लागणार आणि चीन त्या तयारीत त्या आहे भारताचं सर्व सोयाबीन चीन या ठिकाणी खरेदी करू इच्छिते आणि अशा परिस्थितीमध्ये चीन नजर हा करार केला तर नजीकच्या भविष्यात चीन आणि अमेरिका या संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारापर्यंत पोहोचला तर कसल्याही प्रकारचा आश्चर्य आपल्या सर्वांना या ठिकाणी वाटायला नको मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करायची हा जो प्रश्न आहे तर या प्रश्नाचं उत्तर आहे की सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे त्रेचाळीस चौवेचाळीस ही लेवल दाखवत असेल तर इथं सोयाबीनची विक्री आपण करून टाकायची आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास मिळेल शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवड यूट्यूब चॅनल शेती मित्र त्याचबरोबर जर आपण व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक नसेल केलं तर लाईक करा इतर कष्टकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रतिकिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांना असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या सर्वांना मी शेती मित्र आवडते युट्यूब चॅनल मिळत राहील तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे, आमच्या वेळेस खूप खूप आभार